तर
ताईनो दादांनो मी एक चॅनल काढणार आहे आता. की असंच. ही पण लई शानिंग मारायलाय. सारखं माझं चॅनल आहे माझं चॅनल मग त्याच्यामुळं मी जे स्वतः जे एक चॅनल काढणार आहे.
त्यांना
काढणार आहे की का?
बोलता येतंय काय नीट आणि चॅनल काढाय निघाली.
नको बोलायला येऊ द्या. ताईनो दादांनो सगळे समजून घेईल की मला. नाही बोलायला आलं तरी.
मग काय दाखवणार तिथं तू?
हं. काय दाखवणार? स्वयंपाक करते ती कामाला जाते ते. असं घरातलं काम. दुसरं काय? तुमच्यासारखंच काय? बडबड करत.
आणि बोलणार पण त्यांना बोलावं पण लागतंय तिथं. हा, बोल की मग मी बघायलोय की लांबच झालोय व्हिडिओत मी दिसतोय तरी काय थोडा तरी.
बोलायची सवय आता तुम्हा हं.
पाक बगलाला निघालोय मी.
सवय पडल पडता पडता पडल सवय. काय अचानकच तुम्ही पण काय अचानकच सवय पडली का तुम्हाला ती? नाही तुम्ही पण पहिल्यांदा बडबड करत होता. मग आत्ता शांतपणे बोलता. जसं पडल एक ना एक दिवस माझी पण सवय. मग ताईनो दादांना मला सपोर्ट करणार का तुम्ही? मी चॅनल काढल्यावर.
थांब ती गाडी जाऊ दे. त्या गाडीच्या आवाजात काय बोलली ते ऐकू आलं नसेल. काय बोलली ते आता डबल बोल त्या बैलगाडीच्या आवाजात गेलं नसेल आवाज.
मी एक चॅनल काढणार आहे मग मला सपोर्ट करचाल का तुम्ही? ही लई शानिंग मारतंय जास्त. माझं चॅनल आहे माझं चॅनल आहे. त्यामुळं आज आता माझं पण चॅनल काढणार आहे मी.
कोण लगेच सपोर्ट कराय येत नसतंय.
येत नसतंय.
येईल. तुम्हाला मग बापाच्या अगोदर तुम्हालाच माहीत असतंय.
नाव नाव सांगायचं
हम्म. काय नाव सांग पाडू चॅनलचं?
कसलं ना
का?
माझं नाव पडा.
हम्म. तुझं नाव पाडती बापासारखं.
पाडायचं असं नाही म्हणजे नाव काय देऊ असं बोला येते ना.
नाय नाव काय देऊ? नको बोलायला येऊ द्या.
पूजा चव्हाण.
सवय पडल एक ना एक दिवस तुमच्यासारखी.
मी सांगू
बोलशील काय आठ दहा मिनिटं बोलावं लागतंय व्हिडिओत.
बोलल की आठ दहा मिनिट काय असंच घरात तर सारखं बडबडच असतंय. मग सवय पडल एक ना एक दिवस. बरं माझं टिचा काढता तुमच्या चॅनलवर.
बघू मग कोणाचं चालतंय जाम मस्तपैकी.
हां. सपोर्ट केल्यावर चलल चॅनल माझं पण. तुमचं जसं सपोर्ट केली तसंच त्यांना पण माझ्या चॅनलचं नाव सांगितल्यावर ती पण सपोर्ट करतीलच की.
मी सांगतो.
लईच शानिंग मारू नका.
काय नाव देणार चॅनलचं?
ते आता सांगतील की दादा ताई काय नाव द्यायचं ते. नंतर बोलील मी चॅनलचं काय नाव आहे ते. लई शानिंग मारू नका.
रोज बनवावं लागतंय त्याला एक दिवस नाही.
बनवाल रोज.
रोज रोज.
स्वयंपाक करताना घर साफ करताना कामाला जाताना असं बसल्यावर मग काय गुलगुल हसायला काय झालंय त्यात?
व्हिडिओ दिल्यावर पप्पा.
हसा ना गेलोय बोल बोल.
बोलणारच की.
बघू की.
हम्म.
आता द या व्हिडिओत मी दिसाना तर सतरा बारा तर इकडं तिकडं नजर फिरवते.
कसं मला सवय नाही की त्यामुळे इकडं तिकडं बघायला. मग सवय पडल्यावर तिकडं काय तुमच्याकडे बघल काय मी? तोंड सुद्धा बघणार नाही मग.
हम्म. तिकडं माहेरी पण गेले की व्हिडिओ बनवावं लागतंय. बनवते काय मग नंतर?
बनवल तिथं पण.
तू तर लाजून नाही मला लाज वाटती म्हणून तर बनवत नाही.
हा सवय तर आता तुम्ही
तिथं कधी व्हिडिओ ही करती आणि परत कशी करायची?
तुम्ही कसं दादाकडे गेल्यावर व्हिडिओ बन बनवता तसं मला सवय पडल एक ना एक दिवस. लईच तुमचं गुणगान गाऊ नका.
आणि तुझ्या तुझ्या माहेरी गेल्यावर पण बनवावं लागतंय असं म्हणतोय.
बनवल तिथं पण काय त्यांना पण सांगील. माझं एक चॅनल काढलेलं आहे मी पण काढले एक चॅनल. त्यांच्या चॅनलवर बडबड करत बसू काय. माझं माझं स्वतंत्र एक काढलंय.
स्वतःच काही चार पैशाची मदत पण होईल म्हणावं.
हं. चार पैसे तेवढी मदत होईल तुम्हाला.
मला
हम्म. लई शानिंग मारतय सारखं.
बाई काय शायनिंग मारतो सारखं शायनिंग शायनिंग बोलू नको.
हं. हं. काय म्हणतोय? माझंच व्हिडिओ तू नाही आल्यावर काय होतंय? लई बिघडतंय का? येऊ नको मला चल म्हणल्यावर नको माझं काम आहे. अ, जा कुत्रे. माझं मला काय येत नाही का काढायला? माझं माझंच काढणार. मग काढत बसा तुमच्या तुम्हीच. माझा एक स्वतंत्र काढल्यावर. माझ हा.
स्वातंत्र्य. स्वतःच असं की स्वातंत्र्य काय तुझं पण
हा. स्वतःच काढल्यावर. आता एकदाच तुम्ही लहान बाळ असतंय त्याला जेवायला वाढल्यावर जेवल का ते? हळूहळू तर जेवणारच की.
हम्म हम्म.
हम्म तसं जेवील मी हळूहळू.
एवढं आन तिथं कमेंट अशा वाईट लय येत्यात.
हम्म.
मला पण खूप कमेंट वाईट येत्यात.
आपण वाईट बोलायचंच नाही.
किती पण चांगली वाग तिथं वाईट कमेंट येत्यातच.
हं.
सोशल मीडिया आहे हा.
कशामुळे येतात? कशामुळे वाईट येतात?
लोक सगळे चांगलेच असतात काय वाईट पण बोलतात आणि चांगलं पण बोलतात.
वाईट बोलल्यावर वाईट आहे माझ्या तोंडावरनं मग शब्द त्यांना. आणि चांगलं बोलल्यावर चांगला शब्द आहे.
हम्म.
हम्म. हो काय हो?
सहन करावं लागतंय.
कशामुळे सहन करायचं?
वाईट कमेंट आल्या तर सहन करावं लागतंय.
हम्म.
आणि त्यांना पण दाखवणार काय रोहन आर्यन त्रिशा.
काय
हा माझे लेकर मी दाखवणार की.
हो? म्हणजे माझ्या व्हिडिओत कुणीच येणार नाही काय तुम्ही?
तो
मी येणार मी तुमच्या व्हिडिओत ह्याच्या व्हिडिओत कोण येणार आहे
हं. हय हय. वाचला बरंच आणि ती वरी हात करायची.
ही पेशंट येणार आहे बघा ते त्याच्या व्हिडिओत मी तुमच्या व्हिडिओत येणार आहे.
हं.
ही कसं बोलते तुरु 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 तुम्हाला सगळे आहे मी बोलणार तुमच्या व्हिडिओत ही
हम्म.
एक त्याला बोला पण येत नाही मराठी शिकली नाही शाळा
अं, शाळा शिकली नाही म्हणून तर माझा फायदा घेता बाप आणि तुम्ही.
काय बोलत नाही
पण मराठी वाचता येत आहे ना तुला सगळं?
मराठी तर वाचायला येत.
मग
हं.
काय काय तरी बोलायला येतंय का?
तिथं मराठीच की मला पण अं, कुठं इंग्लिशच्या जास्त कमेंट येतात मराठीच येतात.
हम्म.
मराठीच करायचं ताईनो दादांनो. <laughs> इंग्रजी मारायचंच नाही तिथं. डायरेक्ट मराठी शब्द. हा.
कधीपासून करते सुरू मग?
करणार आहे दोन तीन दिवसापासून.
दोन तीन दिवसात?
हम्म.
चॅनलचं नाव सुचवणार आहेत काय ताई दादा?
हम्म.
बघू काय होतंय मग.
अ,
शेवटी मी आलोच या व्हिडिओत पण.
आलं.
मी आल्याशिवाय काटा हालत नसतो.
तुम्हाला कोण या म्हणलंय? हं, तुम्हाला कोण म्हणलंय या म्हणून?
सारखं बघायला असं माझ्याकडंच.
बघायला तुम्ही बोलायला होती बघायली. हम्म.
अं, तर हिच आणि माझं काही चालूच असणार आहे ते ते त्याला थांबा. आजच्या व्हिडिओत कमेंट आल्या की चुलीजवळ ते दगडन पुन्हा ते काय ते काय तिथं त्यांनी मुरुम टाकलंय ना म्हणजे अं, त्या शी- तिथं दुसऱ्याची जागा आहे त्यांचं ते शेडचं तिथं मुरुम आतमध्ये टाकायलेत. तर त्यामुळे ते मुरुमचा ढिगारा आहे तिथं. नाहीतर तिथं असा एक कागद बघाय भेटणार नाही तुम्हाला. स्वच्छ ठेवते का नाही चुलीजवळ?
मग
याने लावलं सुरू झालं ते गाणे न वगैरे. तर अं, असं गाणे वगैरे पण येऊ द्यायचे नसतात व्हिडिओत. तुला काही काही नियम असतात माहिती आहेत का?
माहीत होईल एक ना एक दिवस.
माहिती होतील पण माहिती देणार कोण?
तुम्ही हा.
आ शेवटी मग मीच.
हम्म.
चल बाय कर.
बाय
बाय.
त्रिशा कुठे गेली?
नाही तिथं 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 गेली बघा येली गेली
मेहंदी वा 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 मेहंदी. ए त्रिशा प- ब- पडली का काय?
आयो.
चल बाय कर व्हिडिओ बंद कर.
काय झालं त्याला?
व्हिडिओ बंद कर की.
बाय.